तर हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे सोनू अँड भूषण ब्लॉग्समध्ये. तर आता आम्ही चाललो आहोत लालबागला. आम्ही चौघा, करण आहे, वैभव बोलता, भुवन आहे आणि ते आहेत आणि मी आहे.
वैभव नाही, मी
आता आम्ही आमची ट्रेन आहे आताची आणि आता आताची
किती भूषण? 11 58.
11:58.
11:58चे आणि आम्ही आता जाऊ. स्टेशनला पोहोचलो आणि आता तिकीट काढायची. आणि इकडे बघा, एका मुलाला पकडले, म्हणजे तो सामान भरून, कसं तरी सामान आहे.
बाहेर भेटेल तिकीट.
थांबल्याने तर लाईनीला तिकीट काढायसाठी आणि तिथं बघा तिकडे गेले आणि मी इथं थांबले इथं. आता इथे तिकीट काढतात कारण तिकडं लय गर्दी आहे.
हा. 20 20 रुपये, 20 20.
आणि ह्यो दुसरे कोण शिकले आणि तो आता स्वतः करतो. एक एकच तिकीट निघतं.
अरे, एक एक नाही, एक साथ निघत असतील, पण आम्हाला जमत नाही.
आम्ही नवा आहे.
आम्ही नवीन खिलाडी आहे.
आपण एक एकच काढू पण.
एक एकच करू. Cotton green. तो बोलतो, तो काय बोलला रे, कुठून?
चिंचपोकळी जाईल.
चिंचपोकळीवरून पण बोलतो जवळ पडेल, पण तुम्हाला बोलतो कुर्ल्याशी बदलायला लागेल.
केला का?
अरे ये ना, केला ना.
तर आता आम्ही बसलो ट्रेन मध्ये. आता आम्ही निघालो. तिकीट वगैरे काढलो आणि हे फोनमध्ये बिझी आहे, मॅप बघतात कारण यांना काही माहिती नाहीये ना.
थांब ना.
केस कसं झाल्यान.
गाड्या सुटल्या.
चलो बेलापूरला आणि आम्हाला हे दोघं दिसले, त्यांनी ID घातले म्हणून आम्ही त्यांची सेटिंग लावला बघतो, पण सेटिंग काही होत नाही. आणि काका आणि बसलो तर आम्हाला पक्क जमायचं मला या सांगता तुम्ही सेटिंग लावा, तुम्हाला दर्शन करायला भेटेल.
अरे पाय नाही कधी काढायचं. भेटले तर बाहेर भेटले ना, किडनॅप करून जाणार तिथं.
हा, दर्शन नाही भेटलं तर किडनॅप करू नाही बोलतं करत.
500-400 मध्ये काय ते सेटअप करतात त्याचे.
<laughs> आम्ही घेतलं हे आणि आपल्याला चांगलं भेटलं यासाठी. आणि हे बघा,
लाईन मस्त येत जाते.
पोहोचलो कॉटन ग्रीनला आणि आता आम्ही चाललो लालबागचा राजा बघायला. मी हरवन म्हणून याई माझा हात पकडून ठेवलाय. मी का लहान आहे हरवाला? हो, मी लहान आहे हरवाला. तुला लालबागला आता परळ झाला, इकडे रस्ता आहे लालबागला आला सरळ आहे.
रेशमचं.
आणि अजून रास म्हणजे आता मी 12 म्हणजे 12:30 झाले, तरी पण लय क्राऊड आहे. आता आम्ही पोहोचलो लालबागला.
धावाधाव करू नका, स्वतःची काळजी घ्या.
जाम जाम म्हणजे जामच गर्दी आहे. आता लाईनीला किती टाइम लागते शपथ.
राजाचा
So much crowd, so much crowd, dangerous road. आपण तर प्रॉपर फुटेल. ते मस्त वाटत, एकदम भारी. अशी काय दिसत नाही म्हणजे चिंपण पण एक चिंप. दर्शन वगैरे करून निघालो, दर्शन वगैरे करून निघालो. जाम गर्दी म्हणजे जाम म्हणजे जामच गर्दी आहे. आणि मूर्ती आहे ना एक नंबर आहे. तुम्हाला यायचं असेल ना तर रात्रीचे 3 वाजता यायचं, पण 3 वाजता ट्रेन बंद असते. केस सगळे विंचरली धोतर ना. आता आम्ही गेलो जाऊ ना धोतरच बदलत होतो. जाम चिखल आहे जाम. आता आम्ही चाललो ती एंट्री आहे ना हत्तीची, ती बघायला चाललोय. आणि आता आम्ही चाललो मुंबईचा राजा बघायला. हे बघा इथं दिसतं थोडं थोडं, म्हणजे थोडं थोडं एकदम नॉर्मल दिसतं. हा
चला आता गाई आलो मुंबईचा राजा.
किती मस्त वाटतं बघा मंदिर.
राजाचं दर्शन केला पण तिथं काही पास दिसत नव्हतं. आणि इथं मुंबईच्या राजाचं दर्शन केलं, तिथं लगे 20-20 रुपये पास. कसे पैसे कमवतात ना लोक, काय करीत ना पैसे कमायचे नाही.
अंबानीने पैसे घेतले तेवढे सगळं झाले पैसे घ्यायला.
हो.
इथं पण जाम गर्दी आहे. ही जनरलची लाईन आहे आणि आम्ही पास घेऊन आलो म्हणून कमी लाईन आहे इकडे. म्हणजे तिकडून तर आज म्हणजे भरले, अजून एवढी आहे. इकडे प्रवेशद्वार आहे.
ये नाही आगाला राईट आहे, तुझे बोल आगाला राईट आहे.
रात्रीचे वाजले 2:43 झाले आणि आता आम्ही काहीतरी खातो कारण जाम भूक लागले. घरची काही खाऊन नव्हतो आलो, खाल्लेलं म्हणजे थोडंसं एक अर्धी अर्धी भाकरच खाल्लेली दोघाही पण. आता बघू काय पटतं. मस्त गावरानमध्ये आणि आम्ही आता मागवले मिसळ. दोन आले, अजून देऊन यायच्यात आमच्या दोघांच्या. कसं बघा झणझणीत कसं
नात करते काय यावंच लागतंय. हॉटेल बागेश्वर.
यांचं अख्खं केस सगळं ओलं झालं बिचारा. आता ताप बेल.
सुंदर सुंदर ज्वेलरी आहे बघा. इयरिंग फक्त साडी फक्त कानातले का हे नाही माहिती मला. नेकलेस वगैरे घेतलेला आहे.
येऊन हिरामणीचा राजा बघायला आलो. पुढे गेला दाखवत ना बघ. हा खास त्या माधुरी हत्तीसाठी बनवला आणि हे दात आहे. इकडून एवढं काय दिसत नाही. चिंचपोकळीच्या चिंतामणी बघायला आम्ही चाललो काळा चौकीचा गणपती बघायला. हा बघून आलो चिंचपोकळीचा. हा समोरच आहे. आता आम्ही चाललो, बघू कसं काय आहे मूर्ती वगैरे. मी पोहोचलो स्टेशनला.
गर्दी असली ना तर 4 मिनिटांपर्यंत ट्रेन आहे. त्या ट्रेनला जाऊ.
जाम कंटाळा आले आमच्या सगळ्यांचं, पाय दुखतात जाम.
परत तिथे बसायला जागा नाही भेटली.
आणि रास लोक बसून राहिले इथं स्टेशनला. आम्हाला बसायला पण नाही जागा भेटणार.
4:48ची आहे, ती 4:40ला येईल आणि 4:32 आहे ती 4:44 आहे. 4 मिनिटं थांबू.
आता किती वाजले ना?
आता 4 वाजल्या.
4 वाजले ना. आत्ताशी आम्ही
डुलकी कारली असती पण तिकडे जागाच ना बसलो, तिकडेच बसायला लागला.
घरी चालले, पण आम्हाला अजून एक तास थांबायचे. अजून आम्हाला एक तास थांबायचे. आम्हाला लई म्हणजे लई कंटाळा आला.
तर आता वाजलं सकाळचं 6 वाजून 6 मिनटं झाले. जाम झोप येतं. आता आम्ही घरी जाऊ आणि झोपू. आणि तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye.